राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्या पासपोर्टच्या मुदतवाढीबाबत महत्त्वाचा निर्णय PMLA न्यायालयाने दिलाय. कोर्टानं भुजबळ यांचा पासपोर्ट वैध ठरवत त्यांना परदेश प्रवासासाठी परवानगी दिली, पण ईडीने यास तीव्र विरोध दर्शवला होता. त्यांचा युक्तिवाद असा होता की chhagan bhujbal परदेशात गेले तर ते परत येणार नाहीत, म्हणजेच ईडीने आक्षेप घेत भुजबळ परदेशात फरार होतील म्हणून त्यांच्या पासपोर्टची मुदत वाढवू नये. मात्र कोर्टाने ईडीचा युक्तिवाद मान्य केला नाही आणि भुजबळ यांना दिलासा दिलाय. भुजबळ यांच्यावर याआधी आर्थिक गैरव्यवहारांचे आरोप झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ईडीची भूमिका अधिक तीव्र होती. मात्र न्यायालयाने ठाम भूमिका घेतली की आरोपी परदेशात जाणार का नाही हे केवळ शंका आधारित ठरवता येत नाही. पण ईडीने असा युक्तिवाद का केला असेल, संपूर्ण प्रकरण नेमकं काय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maharashtra Sadan प्रकरणाशी संबंधित chhagan bhujbal यांना कोणताही दिलासा देऊ नये अशी मागणी ईडीने कोर्टात केली आहे. विशेष म्हणजे भुजबळ यांचा पासपोर्ट नुकताच नष्ट झाला होता. दक्षिण मुंबईतील एका कार्यालयाला लागलेल्या आगीमध्ये त्यांचे पासपोर्ट जळून गेला होता. त्यामुळे त्यांनी परदेश प्रवासासाठी नव्याने पासपोर्ट मिळवणं आवश्यक बनलं होतं. भुजबळ यांनी पासपोर्टची मुदत वाढवण्याची आणि परदेश प्रवासाची परवानगी मागितली होती. मात्र ईडीने आक्षेप घेत स्पष्ट केलं की त्यांच्यावर भ्रष्टाचारासंबंधी गंभीर आरोप आहेत, त्यामुळे त्यांना परदेशात जाण्याची परवानगी दिल्यास ते परत येतीलच याची खात्री नाही असा युक्तिवाद ईडीने कोर्टात मांडला होता. chhagan bhujbal यांच्यावर महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात कथित भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. या प्रकरणात ईडीने त्यांच्या विरोधात चौकशी सुरू ठेवली आहे. त्यामुळेच त्यांना परदेशात जाण्याची मुभा मिळाल्यास न्याय प्रक्रियेला धक्का बसू शकतो असं ईडीचं म्हणणं होतं. पहिलं तर chhagan bhujbal यांचा maharashtra sadan ghotala नेमका काय आहे ते सांगते. 2005 मध्ये कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवता या प्रकरणी विकास कामाची नेमणूक केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. त्यानंतर PMLA अंतर्गत या प्रकरणी ईडीनंही कारवाई केली होती. ACBच्या वतीनं मुंबई सत्र न्यायालयात IPC कलम 409 लोकसेवक असूनही सरकारी मालमत्तेचे नुकसान आणि कलम 471 अ बोगस कागदपत्रे तयार करणे यानुसार आरोप ठेवले आहेत. या व्यवहाराच्या वेळेस भुजबळ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. या प्रकरणातील अन्य संबंधांवरही हा आरोप ठेवण्यात आलेला आहे. संबंधित बांधकामाच्या वेळेस तयार केलेला सुस्थापन अहवाल म्हणजेच फिजिबिलिटी रिपोर्ट हा दिशाभूल करणारा होता असा आरोप करण्यात आला होता. भुजबळ व अन्य आरोपींनी संगमताने हजारो कोटी रुपयांचा गैरव्यवहार करून खाजगी कंपनीला जमीन विकासाचे काम दिले आणि आर्थिक स्थितीबाबत बोगस कागदपत्र तयार केली, ज्यामुळे सरकारी मालमत्तेचे हजारो कोटी रुपयांचे नुकसान झाले. एक लोकसेवक या नात्याने आरोपींनी या सरकारी मालमत्तेच्या हितासाठी एक विश्वस्त म्हणून काम करायला हवं होतं, मात्र तसं झालं नाही असा आरोप या मसुद्यामध्ये करण्यात आलाय. महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात chhagan bhujbal यांना मोठा दिलासा देत मुंबई सत्र न्यायालयात 2021 मध्ये त्यांना दोषमुक्त केलं. या प्रकरणी आपल्या विरोधात लावण्यात आलेले आरोप हे निराधार असून ते रद्द करण्याची मागणी भुजबळ यांनी मुंबई सत्र न्यायालयाकडे केली होती. chhagan bhujbal यांच्यासह त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी दोषमुक्तीसाठी कोर्टापुढे अर्ज सादर केला होता. या दोघांसह याच प्रकरणातील अन्य आरोपी पंकज भुजबळ, तन्वीर शेख, इरम शेख, संजय जोशी आणि गीता जोशी यांनाही कोर्टानं त्यावेळी दोषमुक्त केलंय. या प्रकरणात गुन्हा नोंद करताना तांत्रिक बाबींची जाण नसतानाही एसीबीच्या तपास अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरपणे कारवाई केल्याचा ठपकाही कोर्टानं आपल्या निकालात ठेवला होता. याच दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या नूतनीकरणामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत भुजबळ यांच्यासह अजून 14 जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयानं एक एक करत सर्वांची निर्दोष मुक्तता केली आहे. चमणकर कुटुंबियातील प्रवीणा चमणकर, प्रणिता चमणकर, प्रसन्न चमणकर, कृष्णा चमणकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता अरुण देवधर यांच्यासह इतर आरोपींचा समावेश आहे. दरम्यान दक्षिण मुंबईतील सरकारी कार्यालयात काही दिवसांपूर्वी लागलेल्या आगीत अनेक कागदपत्रांसह भुजबळ यांचा पासपोर्टही नष्ट झाला. त्यामुळे नव्या पासपोर्टसाठी आणि प्रवासाच्या परवानगीसाठी त्यांनी न्यायालयात अर्ज केला होता. मात्र याच सर्व प्रकरणामुळे आणि घोटाळ्यामुळे ईडीने या मागणीला तीव्र विरोध केला. पण आता अखेर न्यायालयाने पण भुजबळांच्या बाजूने दिलासा दिलाय. या दरम्यान अंजली दमानिया यांनी हे प्रकरण आधीपासूनच लावून धरलं होतं. 2021 मध्ये जेव्हा भुजबळांना या प्रकरणात क्लीन चिट दिली होती तेव्हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या निर्णयानंतर हायकोर्टात धाव घेणार असल्याचं म्हटलं होतं. chhagan bhujbal, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना सेशन कोर्टाकडून महाराष्ट्र सदन केसमधून मुक्तता केली आहे. मी या निर्णयाला हायकोर्टात चॅलेंज करणार आहे असं दमानिया यांनी म्हटलं होतं. भुजबळ, समीर भुजबळ आणि इतरांनी तळोजाच्या एका केसमध्ये दाखल केलेले डिस्चार्ज पिटिशन कोर्टानं मान्य केलं, पण सरकारी वकील गैरहजर होते का? मग केसची बाजू कोण मांडणार? सगळ्या केसेस अशा एक एक डिस्चार्ज मिळत जाणार का? सरकार आपली बाजू न मांडता असं करणार का? असा प्रश्न देखील दमानिया यांनी त्यावेळी केला होता. आता या प्रकरणात आता अजून पुढे काय काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? chhagan bhujbal यांच्या बाजूने सरकारकडून सॉफ्ट कॉर्नर घेतला जातोय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.